रात्र पहिली सावित्री व्रत. आश्रमातील प्रार्थना झाली. सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते. श्यामच्या मुखचंद्राकडे सगळ्यांचे डोळे लागले होते. तो भ्रातृसंघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते. वाळवंटातील जरा अधिक पवित्र आणि सुंदर वाटतो. अंधारामध्ये एक किरणही आशा देतो. सध्याच्या निष्प्रेम काळामध्ये मला काय त्याच्या अशा काळामध्ये असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा होय. त्या भ्रातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहायला सापडले असते. तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला, साचेव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत आणि पवित्र सरा होय. गावामध्ये सर्वत्र शांतता होती. आकाशात शांतता होती. काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून ऐकू येत होता. वारा मात्र स्वस्थ नव्हता. तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालीत होता. आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता. श्यामने सुरुवात केली. माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते, तरी सुखी होते. माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती. माझ्या आईचे माहेर गावातच होते. माझ्या आईचे वडील फार कर्मठ आणि धर्मनिष्ठ होते. माझी आई सर्व भावंडांमध्ये मोठी होती. माझ्या आईवर तिच्या आईबापांचे फार प्रेम होते. माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत, कोणी बयो म्हणत. आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे. बयो खरेच ती जगाची बयो होती, आई होती. माहेरची गडी माणसे, कांडपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू. ती हाक मारण्यामध्ये असलेला जिव्हाळा हृदयालाच कळे. माझ्या आईला दोन भाऊ, एक बहीण होती. माझ्या आईची आई अत्यंत नियमित आणि दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत. माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते. सासर श्रीमंत होते. सासरची मंडळी गावामध्ये सरदार म्हणून मानली जात. निदान ते तरी स्वतःला तसे समजत. आईच्या अंगावर सोन्या मोत्यांचे दागिने होते. पोत, पेट्या, सरीबाकी, गोटतोडे सारे काही होते. भरल्या घरामध्ये, भरल्या गोकुळामध्ये ती पडली होती. सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते. सासरी ती लहानाची मोठी होत होती. कशाला तोटा नव्हता.
चांगले लिहायला, चांगले खायला होते. एकत्र घरामध्ये कामही चालू असे. उत्साही परिस्थितीत, सहानुभूतीच्या वातावरणामध्ये काम करण्यासाठी मनुष्य कंटाळत नाही. उलट चार धंदे करण्यामध्ये धन्यता मानतो, आनंद मानतो. मित्रांनो, माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षांचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती. कारण आजोबा थकले होते. वडीलच सारा कारभार पाहू लागले. देवघेव तेच पाहत. आम्ही आमच्या वडिलांना भाऊ म्हणत असू. लोक त्यांना भाऊराव असे म्हणत. आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित. खोत म्हणजे काय? भिकाने प्रश्न विचारला. श्याम म्हणाला, खोत म्हणजे गावाचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल. मग त्याला काही मिळत नाही का? श्यामने विचारले. हो, मिळते तर. सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो. खोत गावातील पिकांची आभावणी करतो, पिकांचा अंदाज करतो. याला पीक धरणे असे म्हणतात. एखाद्या शेतामध्ये पीक चांगले नसले तरी चांगले लावतात. लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते, मग जप्ती प्रकरणे होतात. ठरल्यावेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचे पैसे देऊन भरलेच पाहिजेत. आमच्या वऱ्हाड नागपुराकडे मालगुजारा असतात तसाच हा प्रकार दिसतो, भिका म्हणाला. गोविंदा उत्कंठतेने म्हणाला, पुढे रे आता तुमचे, तुम्ही पुढे सांगा. मग श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली. आम्ही वडवली गावचे खोत होतो. त्या वडवली गावामध्ये आमची खूप मोठी बाग होती. धोधो पाणी वाहत असे. दांड बांधून दुरून पाणी आणले होते. ते उंचावरून पडत असे. बागेमध्ये केळी, पोफळी, अननस लावलेले होते. निरनिराळ्या जातींची फणसाची झाडे लावली होती. कापे, बरके, अर्धकापे. तुम्ही कोकणात याल ना तेव्हा हे सारे प्रकार मी तुम्हाला दाखवेन. ते बाग म्हणजे आमचे वैभव, आमचे भाग्य असे म्हणत. परंतु गड्यांनो, ते आमचे वैभव नसून ते आमचे पाप होते. पाप क्षणभर हसते आणि मग कायमचे रडते. पाप थोडा वेळ डोके वर करते, परंतु कायमचे धुळीस मिसळते. पापाला तात्पुरता मान, तात्पुरते स्थान. जगामध्ये सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत आणि स्थिर सदैव तळपत राहतात. खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे, बोलावले तर गेलेच पाहिजे, नाहीतर खोताचा रोष व्हायचा. गावातील कष्टाळू बाया माणसांनी वांगे लावावे, मिरच्या कराव्या, कणगरे, करिंदे, रताळी लावावी, भोपळे, कलिंगडी यांचे वेल लावावे.
परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची. खरोखर या जगामध्ये दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही. दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्याला तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही. माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले? पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंनी ती बनलेली होती. त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडातील हास्य, अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोडतोडे करण्यात आले होते. परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचे होते. तो माझ्या आईला जागे करणार होता. माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही, परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली. खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे. कोणी ऐकले नाही तर त्यांना वाटे की हे कुणबट माजले. कुणब्याला कुणबट म्हणावायचे आणि महाराला महारडा म्हणायचे अशी ती पद्धत ठरलेली. आणि असे म्हणताना आपणच माजलो आहोत, सत्तांध झालो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे. वडिलांच्या हातामध्ये नवीनच कारभार आलेला, तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता. खोतपणाच्या तोऱ्यामध्ये एखाद्या वेळेस वाटेल ते ते बोलून जात, अनेकांची मनं दुखावली जात. पूर्वजांचीही पापे होतीच. पाप किंवा पुण्य काही मरत नाही. जगामध्ये काही फुकट नाही. जे पेराल तेच पिकेल, जे लावाल ते फोपावेल, फळेल. एकदा काय झालं, ती अवसेची रात्र होती. भाऊ वडवलीस गेले होते. सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोचले. आज गावाला जाऊ नका, आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले. परंतु भाऊ म्हणाले, कसले अवस आणि कसलं शनिवार, जे व्हावयाचे ते होणार. प्रत्येक दिवस पवित्रच आहे, प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो. ते वडवलीला गेले, दिवसभर राहिले, तिन्ही सांजा झाले आणि ते घरी परत जायला निघाले. घरोब्याच्या एका म्हातारबाईने सांगितले, भाऊदा, तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ, या वेळेला जाऊ नका. त्यातून ही अवसेची काळरात्र, बाहेर अंधार पडेल. तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल. येथेच वस्तीला राहा, कोंबड्याला उठून थंड वेळेत जा. भाऊंनी ते ऐकले नाही. ते म्हणाले, म्हातारे, अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झाले, मी झपाझपा जाईल, दूध काढतात ना तोच घरी पोचेल. भाऊ निघाले. बरोबर एक गडी होता. त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता, पण फळणारी पापे चल राहू नको म्हणत होते. गावातील लोकांनी निरोप दिला. एकजण भेसूर हसला. काहींनी एकमेकांकडे पाहिले. भाऊ आणि गडी निघाले. अंधार पडू लागला. परमेश्वराचे, संतांचे आणि सतीचे अश्रू चमकू लागले.
वडवली गावापासून दीड कोसावर एक पऱ्हा होता. पावसाळ्यामध्ये त्याला उतार होत नसे. तो पऱ्हा खोल दरीतून वाहत होता. त्याच्या आजूबाजूला किर्र झाडी होती. त्या झाडीमध्ये वाघ सुद्धा असे. तिथून दिवसा डवळ्यासुद्धा जायला नवशिक्याला भय वाटे, परंतु भाऊ मात्र निर्भयपणे जात होते. त्यांना भीती माहीतच नव्हती. भूत खेते, जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे. भाऊ दरीजवळ आले. एकदम शीळ वाजली. भाऊ जरा चपापले. पाप हे भित्रे असते. झुडुपातून अंगाला काव फासलेले मांग बाहेर पडले. भाऊरावांच्या पाठीमध्ये सोट्या बसला आणि त्या सरशी ते मटकन खाली बसले. चटकन गडी पळत गेला. भाऊंना खाली पाडण्यात आले. मांगाच्या हातातील सुरे चमकत होते. भाऊंच्या छातीवर मांग बसला. चरचर मान चिरायची ती वेळ. करंदीच्या जाळ्यामध्ये रातकिडे ओरडत होते. शेजारच्या भुवनातून एक भुजंग फुतकार करीत सनकर निघून गेला. मांगाचे तिकडे लक्ष नव्हते. इतक्यात एका म्हातारीने ओरड केली, अरे बामणाला मारले, खोताला मारले, धावा. मांग जरा भ्याले. भाऊ त्या मांगांना म्हणाले, नका रे, मला मारू नका. अरे मी तुमचे काय केले, सोडा मला. ही अंगठी, ही सल्लेजोडी, ही शंभर रुपये घ्या, पण मला मात्र सोडा. दीनवाणीपणाने त्या मांगांना ते विनवित होते. म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असे दिसले. कोणाची तरी चाहूल लागली. मांगांनी त्या अंगठ्या, ती सल्लेजोडी, ते शंभर रुपये घेतले आणि त्यांनी पोबारा केला. ते मांग काही खरे खुनी नव्हते, या कामामध्ये मुरलेले नव्हते, पण दारिद्र्यामुळे ते घोर कर्म करायला ते प्रवृत्त झाले होते. त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती, प्रेम होते. स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाका दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते. कोणी म्हणतात की जगामध्ये कलह स्पर्धा हेच सत्य आहे, परंतु कलहाच्या मुळाशी, या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे आणि ते प्रेम संकुचित आहे एवढेच. सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे, युद्ध नाही. सहकार्य आहे, द्वेष किंवा मत्सर नाही. असो, भाऊंच्या बरोबरीचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी आला. त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली. आमच्या घरातील गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली. पालगडला पोलीस ठाणे होते, तिथे वर्दी देण्यात आली. घरामध्ये बातमी येताच आकांत झाला. साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. घरामध्ये दिवे लागले होते, परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होते. कशाचे खाणी आणि कशाचे पिणे. तिथे तर प्राणाशी प्रसंग आला होता. त्यावेळेस आम्ही कुणी झोपलो नव्हतो. आईला समजू लागले होते. बायकांना लवकर समजू लागते. माझी आई ती सारी कथा आम्हाला सांगे. आई देवाजवळ गेली. निर्वाणीचा तोच एक सखा.
देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला. ती म्हणाली, देवा नारायणा, तुलाच रे माझी चिंता, तुलाच सारी काळजी. आई जगदंबे, तुझी मी मुलगी, मला पदरात घे आई. माझे कुंकू राख, माझे चुडे अभंग ठेव, माझे सौभाग्य नको आई, आई त्यावर कुऱ्हाड नको ग पडू देऊ. मी काय करू, कोणते व्रत घेऊ? देवा, माझी करुणा येऊ दे रे तुला, तू करुणेचा सागर आहेस. येऊ देऊ घरी सुखरूप, पाहीन त्यांना डोळे भरून. नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर. मला दुसरे काही नको, नको ते दागिने, नको ती मोठी वस्त्रे. कशाला मेली ती खोते, नकोच मला, मला काही नको. पती हाच माझा दागिना, तेवढाच मला दे देवा. असे म्हणून आई विनवू लागली, रडू लागली. आईने देवाला आळविले, प्रार्थिले, परंतु नुसती प्रार्थना काय कामाची? प्रत्येक गोष्टीमध्ये त्याग पाहिजे, व्रत पाहिजे. माझ्या आईने त्या रात्री सावित्रीचे व्रत घेतले. मित्रांनो, जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यायला भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत. राम आहे, हरिश्चंद्र आहे, सीता आहे, सावित्री आहे. तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका, सावित्री अमर आहे. स्त्रियांना ती सदैव धीर देईल, मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल. मनुष्याचा पवित्र आणि निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो. आणि माझ्या आईचे सौभाग्य आले. भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करी. दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासाला सुरुवात करी. घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही. या व्रतामध्ये वटपूजा करायची असते. आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे. वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढवू, ते जगाला छाया देऊ, आधार देऊ. वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो, त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची, उन्नत होण्याची सदैव इच्छा असो. वटवृक्षाला अनेक पारंब्या फुटतात, तनावे फुटतात, त्याप्रमाणेच कुळविस्तार हो, कुळाला बळकटी येऊ, या आणि अशाच शेकडो भावना या वटपूजेने कळत किंवा न कळत बायकांच्या जीवनात येत असतात. सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे. मी त्या संबंधीची एक आठवण सांगणार आहे. आतापर्यंतची ही प्रस्तावना होती. त्यावेळेला मी आठ नऊ वर्षाचा असेल. सावित्री व्रताला आरंभ होणार होता. माझी आई हिवतापाने आजारी होती. हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता. या व्रतामध्ये तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालावायच्या असतात.
आईला जरा चालले तरी घेरे येत होती. आईने श्याम अशी हाक मारली. मी आईजवळ गेलो आणि विचारले, काय ग आई, काय होते? पाय का चेपू? आई म्हणाली, पाय नको रे चेपायला, मेले रोज चेपायचे तरी किती. तू सुद्धा कंटाळा असशील हो, पण मी तरी काय करू रे? आईचे ते करुण शब्द ऐकून मला वाईट वाटले. मी रडू लागलो. आई पुन्हा म्हणाली, श्याम, तू दिवसभर काम करून दमतोस हो, पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे. करशील ना तू बाळ? कोणते काम आई? मी कधी नाही म्हटले आहे काय तुला? मी आईला म्हटले. आई गैवरून म्हणाली, नाही रे बाळा, तू कधी सुद्धा नाही म्हणत नाहीस. हे बघ, उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल. मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाहीत. मला भोवळ येईल. कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन, पूजा करीन, तीन प्रदक्षिणा घालीन. बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ. असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला. प्रेमळ आणि करुण अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले. आई, माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील? मी तिला विचारले. चालतील हो बाळ, देवाला डोळे आहेत, देव काही मेला नाही, त्याला सारे समजते, कळते. तू म्हणजेच मीच नाही का? अरे तू माझ्या पोटाचा गोळा, माझाच जणू भाग, माझे तू रूप. तू प्रदक्षिणा घालशील ते माझ्याच होतील. मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहीत आहे रे. आई म्हणाली. आई, पण मला बायका हसतील ना, मी नाही बरं जाणार वडावर. अगं शाळेत जाणारी मुलं मला बघतील आणि शाळेत अहो रे बायको म्हणून माझी फजिती करतील. मला लाज वाटते, मी नाही जाणार. शिवाय शाळा बुडेल, मास्तर रागावतील. अशा अनेक सबबी मी सांगू लागलो. आईची म्लान मुद्रा खिन्न झाली. ती म्हणाली, श्याम, आईचे काम करावयास कसली रे लाज? अरे हे देवाचे काम आणि ते करीत असता तुला कोणी हसले तर तेच वेळे ठरतील. देवाचे काम करायला लाजू नये, पाप करायला माणसाने लाजावे. श्याम, त्या दिवशी चुलीमागचा खोबरेचा तुकडा तू घेऊन खाल्लास, मी बघितले, पण बोलले नाही. जाऊ दे, मुलाची जात आहे. परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करायला तुला लाज वाटते का रे? मग तू भक्तिविजय कशाला वाचतोस? तो पांडव प्रताप कशाला वाचतोस? तुझा आवडता श्रीकृष्ण गोडे हाके, धर्माघरची उष्टी काढी.
काम करावयास, प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का? नसलास जाणार तर मी जाईन हो. येऊन जाऊन काय होईल? मी भोळ येऊन पडेल, मरेन आणि सुटेल एकदाची. देवाजवळ तरी जाईल. परंतु श्याम तुमच्यासाठीच जगते रे. असे म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला. आईचे शब्द माझ्या मनावर खोल गेले. माझे हृदय विरघळले, पाझरले, पावन झाले. देवाचे काम करायला लाजू नको, पाप करण्याचे लाज धर. थोर शब्द. आजही ते शब्द मला आठवत आहेत. आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे. देवाच्या कामाची, देशाच्या कामाची, भारत मातेच्या कामाची आम्हाला लाज वाटते. परंतु वाईट पुस्तके वाचण्याची, वाईट सिनेमा पाहण्याची, तपकीर ओढण्याची, विडी सिगरेट ओढण्याची, सुपारी खाण्याची, चैन करण्याची लाज वाटत नाही. पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आणि असत्कर्म करण्यात प्रौढी आणि संस्कृती येऊन राहिली. फार वाईट आहे ही स्थिती. मी आईच्या पाया पडलो आणि म्हटले, आई जाईन हो मी. कोणी मला हसो, कोणी काही म्हणो, मी जाईन. पुंडलिक आईबापाची सेवा करूनच मोठा झाला. देवाला बांधून आणता झाला. तुझे काम करून मला तुझा आणि देवाचा लाडका होऊ दे. शाळेत मास्तर रागावले, त्यांनी मारले तरी चालेल. आई, तुला माझा राग आला होय? तुला वाईट वाटले? मी केविलपणे तिला विचारले. नाही हो बाळ, मी तुझ्यावर कशी रागवेल? मला तुझ्यावर रागावताच येत नाही हो श्याम, आई म्हणाली. गड्यांनो, मी घरी असलो आणि वटसावित्री जर आली असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे. माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधीच विसरणार नाही. पाप करताना लाज वाटू दे, चांगले काम करताना लाज नको. आणि श्रोतेहो, याचबरोबर रात्र पहिली या ठिकाणी समाप्त होत आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूयात रात्र दुसरी, अक्काचे लग्न. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनमध्ये ऑल क्लिक करा आणि आपले हे व्हिडिओज या कथा जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा.